सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
नमस्कार, सीएम न्यूजमध्ये आपलं स्वागत. मंडळी, गेले अनेक दिवसांपासून सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील झाडाणी येथील सहाशे चाळीस एकर जमीन घोटाळा प्रकरण तसेच या जागेवरती जे अनधिकृतरित्या रिसॉर्ट बांधलेला आहे त्या प्रकरणी केवळ सातारा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होताना दिसते. आणि गमतीचा भाग असा आहे की हे प्रकरण दिवसेंदिवस एक वेगळं वळण घेताना दिसतंय. साताऱ्यातील माहिती अधिकार कार्यकर्ता सुशांत मोरे यांनी सर्वप्रथम या प्रकरणी आवाज उठविला आणि जे जी एस टी आयुक्त चंद्रकांत वळवी ज्यांचा या प्रकरणामध्ये प्रमुख सहभाग असल्याचा आरोप होतोय त्यांच्यासह इतर तीन लोकांवरती आरोप करून जिल्हाधिकारी यांच्याकडे या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. याआधी या प्रकरणी जिल्हाधिकारी यांच्याकडे एक सुनावणी सुद्धा झालेली आहे. दरम्यान आज वीस जून रोजी अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे एकूण आठ जणांना ज्यांना नोटिसा पाठवल्या होत्या या प्रकरणी त्यांच्या संदर्भात आज सुनावणी झाली आणि या आठ जणांचे जे वकीलपत्र दाखल केली होती, ज्यांना नोटिसा पाठविला पाठविलेल्या होत्या त्यांचं वकीलपत्र रद्दबातल केल्याचं समजतंय. ज्या वेळेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या प्रकरणाची सुनावणी सुरू होती त्याच वेळेला सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयामध्ये जे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विराज रतनसिंह शिंदे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या झाडाणी प्रकरणाशी वाईचे आमदार मकरंद पाटील यांचा कसा संबंध आहे, त्यांनी या प्रकरणी संबंधितांना कसे सहकार्य केले, आपल्या आमदार पदाचा कसा गैरवापर केला याविषयी गंभीर आरोप करून पत्रकारांना काही कागदपत्रे सुद्धा दाखवली. विराज शिंदे यांचा असा आरोप आहे की ज्या ठिकाणी झाडांनी वस्ती वस्ती म्हटलं गेलंय त्या ठिकाणी केवळ एक हे जे अनधिकृत असं रिसॉर्ट आहे, बाकी कसली या ठिकाणी वस्ती नाही आणि अशा ठिकाणी विद्युत पुरवठा देण्यासाठी किंवा देणेकामी डी पी डी सी मधून एकावन्न लाख शहाऐंशी हजार पाचशे चाळीस रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आणि या मकरंद आबा पाटील आमदार जे आहेत वाईचे, त्यांच्या शिफारशीनुसारच या बाबी घडलेल्या आहेत आणि त्यांच्या शिफारशीनुसारच एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आपल्या पदाचा गैरवापर करून शिफारस करून या वस्तीला विद्युत पुरवठा करण्यात आलेला आहे. केवळ एका या रिसॉर्टसाठी पाच पाच किलोमीटरचे मोठे खर्चाचा मोठा निधी खर्च करून रस्ते बनवण्यात आलेले आहेत आणि या बेकायदेशीर कामाला वाईच्या आमदारांनी सहकार्य केलं असा आरोप विराज शिंदे यांनी केलेला आहे. वाईचे आमदार मकरंद आबा पाटील जे वाई तालुक्यामध्ये आपण जननायक असल्याची टिमकी वाजवतात, ते जननायक नसून लाभनायक आहेत असा आरोपही विराज शिंदे यांनी केलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये या अनुषंगाने विराज शिंदे यांनी नेमके काय आरोप केलेले आहेत ते आपण पाहूया.
आज पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण की गेले आठ दहा दिवस आपण महाबळेश्वर तालुक्यातील झाडाणी प्रकरण आपल्या सर्वांच्या ह्याच्यात आहे. आपल्याला माहीत आहे की तिथं त्या वळवी चंद्रकांत वळवी नावाच्या एक अधिकाऱ्याने सातशे एकर अख्खं गाव विकत घेतलं आणि तिथं अनधिकृतपणे सगळं बांधकाम असेल किंवा काय असेल, तर आम्ही त्या खोलात गेल्यानंतर एक हे आमच्या लक्षात आलं की ह्या अधिकाऱ्याच्या साठी काही लोकप्रतिनिधी ज्यांनी या अधिकाऱ्याला सरकारी रक्कम असेल किंवा सरकारचे जे फंड असतात त्यांच्या सोयीसाठी तिथं उपलब्ध करून दिलेले आहेत. आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडं अर्ज केलेला आहे की वाई विधानसभेचे आमदार मकरंद लक्ष्मणराव पाटील यांच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी आम्ही तिथं तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की मकरंद पाटील यांनी दोन हजार तेवीसमध्ये शिफारस त्यांच्या लेटरहेडवर केलेले आहे अधीक्षक अभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीला. ती त्याच्या यांच्या त्यांच्या लेटरहेडवर चव्वेचाळीस नंबरचं जे आहे साळोशी येथे वळवी वसावे वस्तीवर विद्युतीकरण करणे, म्हणजे डी पी आणि लाईटसाठी हे त्यांनी हे केलेलं आहे. त्याचनंतर महावितरणाचं डी पी डी सीचं मंजुरीचं पत्र आहे, ते असं आहे की संदर्भ त्याचा सांगतो. माननीय आमदार मकरंद पाटील विधानसभा सदस्य यांच्या पत्रानुसार विधानसभा सदस्य यांच्या शिफारस शिफारसीनुसार जी कामं सुचवलेली आहेत त्यात त्यांच्या पत्रावर दोनशे चार नंबरचा आहे मोजे साळोशी येथील वळवी वसावे वस्ती विद्युतीकरण करणे, हे गौतम गायकवाड अधीक्षक अभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळ कार्यालय सातारा यांचं पत्र आहे. आता आम्ही त्यात आणखी खोलात गेलो की आम्ही ग्रामसेवकाकडं साळोशी गाव जे आहे यांनी जे हे केलेलं आहे, मागणी केलेली आहे डी पी डी सीला की इथं बाबा बावीस के व्हीची लाईन आणि वीजचं तिथं कनेक्शन डी पी तिथं बसवण्यात यावा. तर साळोशी गावचं ग्रामपंचायतीचा देखील आमच्याकडं अधिकृत दाखला आहे की अशी कुठलीच वस्ती ह्या ग्रामपंचायतीच्या आधी अंडर येत नाही, हे देखील त्यांनी दाखला आम्हाला दिलेला आहे ग्रामपंचायतीने. म्हणजे हे खोटं सगळं बनावट वस्ती तयार करून साळोशीचं दाखवलं आणि झाडाणीमध्ये ही सगळी व्यवस्था या दळवी कुटुंबियांसाठी यांनी केलेली आहे. त्याचं आपले जे निवडणूक आयोगाचे वॉर्ड वाईज असतं, वस्ती वगैरे एक नंबर वॉर्ड कुठल्या वस्ती येते, दोन नंबर वॉर्ड, ते देखील आम्ही इथं मिळवलेलं आहे. आता हे महावितरणाचं इस्टिमेट म्हणजे हे जे मंजूर झालेलं आहे हे असं आहे की त्यांनी श्री आदित्य चंद्रकांत वळवी गट नंबर सात आणि आठ विलेज झांजर्णी तालुका Mahableshwar या पद्धती D P Satara under D P D C scheme हे त्याच्या मंजुरीचं हे आहे, इस्टिमेट आहे. त्यानंतर एक्कावन्न लाख शहाऐंशी हजार पाचशे चाळीस रुपयाचं तिथं निधी डी पी डी सीच्या माध्यमातून त्या वळवी कुटुंबांना मकरंद पाटील यांच्या सांगण्यावरून आणि मकरंद पाटील यांनी दबाव, अधिकाऱ्यांवर दबाव आणून अनधिकृतरित्या तिथं वळवलेला आहे.
हे त्याची सगळी त्यात आणखीन असं आहे की या वळवीने ॲप्लिकेशन एम एस सी बीला रेसिडेन्शियलसाठी केलं तर ते लाईनसाठी केलं तर ते सहा मार्च रोजी केले, सहा मार्च दोन हजार तेवीस रोजी. आणि आपल्या अधिकाऱ्यांनी डी पी डी सी आणि हे त्यांनी मागणी करायच्या अगोदरच मकरंद पाटील यांनी फेब्रुवारी किंवा जानेवारी त्यांनी त्यांच्या ह्याच्यावर तारीख टाकलेली नाही आहे, पण जे डी पी डी सीचं पत्र आहे ते मंजुरीचं पत्र तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी ते मंजूर झालेलं आहे. आणि त्याच्या त्यात असं म्हणलेलं आहे की मकरंद पाटील यांच्या शिफारशीनुसार म्हणजे त्याच्या अगोदर म्हणजे इथं शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष लाईट भेटत नाही आणि तुम्ही लगेच पंधरा ते वीस दिवसात हे शेत म्हणजे यांचा गुजरातच्या लोकांचा किंवा धनिकांचा तुम्ही दहा ते पंधरा दिवसात बावीस केवीचे लाईट पाच किलोमीटर सिंधी फीडरवरनं पाच किलोमीटर अंतर म्हणजे एवढ्या ह्याच्यावर झाडणीमध्ये तिथं डीपी बसवण्यात आलेला आहे आणि तोही शासकीय निधी वापरून. आम्ही अशी मागणी केली की आपल्या मकरंद पाटील यांनी त्यांच्या पदाचा, आमदारकीच्या पदाचा गैरवापर करून आणि अधिकाऱ्यांवर दबाव आणून शासकीय निधीचा गैरवापर केला, त्यामुळं त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि ह्या प्रकरणाची सखोल सी बी आय चौकशी, एस आय टी चौकशी करून ही सर्व म्हणजे अजून तिथं रोड वगैरे पण नेलेले आहेत शासकीय पैशातनं, त्याचा देखील सी बी आय चौकशी आता झाली पाहिजे. मागच्या आठवड्यात ते सगळे निधीचे जे बोर्ड असतात लावलेले शासकीय बोर्ड ते सगळे तिथनं काढलेले आहेत आणि अशा स्वरूपाचा आम्ही या ठिकाणी ही मागणी केलेली आहे. हे सगळं प्रकरण फार गंभीर आहे. शासकीय फंड जर ह्या धनिकांच्या सेवेसाठी वापरत असाल तर तुम्ही वाई विधानसभेमध्ये जी टिमकी वाजवताय की जननायक, मी जननायक म्हणून, हा जननायक नाहीये, हा लाभनायक आहे. आणि ह्यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हे जे निधी वापरलेला आहे, शासकीय निधी धनिकांसाठी, जे चंद्रकांत दळवी, आदित्य चंद्रकांत दळवी यांच्यासाठी तिथे नेऊन दिलेला आहे, ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जी वस्ती अस्तित्वात नाहीये ती वस्ती यांनी मकरंद पाटलांनी त्यांच्या लेटर हेडवर तिथं आणि सुचवलंय, शिफारस केलेली आहे. म्हणजे हा किती बालिश बुद्धीचा आमदार आहे हे ह्याच्यातनं कळतंय. आपल्या मतदारसंघाची वस्तीच हे नाहीये, ते तुम्ही जर चुकीच्या मार्गाने चाललेलं असेल तर हे या ठिकाणी हे जे एक हे केलं पाहिजे. आणि मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, त्याचप्रमाणे कलेक्टर, उपचा जे गृह गृह खात्याचे जे हे आहेत, सचिव आहेत, त्यानंतर अर्थमंत्री जे आहेत, यांना देखील हे सगळं आम्ही ही कागदपत्र त्यांना देत आहोत. आणि मकरंद पाटील यांची आमदारकी रद्द करण्यात यावी. त्यांनी हे जे चुकीचं आमदारकीचा गैरवापर केलेला आहे शासकीय निधी वापरून तर धनिकांच्यासाठी, खरं तर कुठल्याही शासकीय निधी हा पब्लिकसाठी असतो, पब्लिक वसाहतीसाठी असतो, तिथं तर वस्तीच नाहीये आणि झाडांची लोकसंख्या शून्य आहे, तिथं कुणीही राहत नाही, तिथं लोकवस्ती नाही, अशासाठी त्यांनी हा निधी वापरला. आम्ही ह्या सर्वांकडे मागणी करतोय की ह्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी आणि असल्या म्हणजे लाभनायक आमदाराला त्वरित निलंबित करण्यात यावं. आणि हा प्रकरण आम्ही म्हणजे आम्ही कोर्टात, हायकोर्टात देखील आम्ही दाखल करतोय. यासाठी आज या ठिकाणी आपल्याला सर्व सविस्तर आपण देतोच आहे, यासाठी ही पत्रकार परिषद आपण बोलवलेली आहे.
साहेब, त्यांचे काही कार्यकर्ते त्या व्यवहारांमध्ये दलाल म्हणून होते असं शेतकऱ्यांनी मागे एका प्रेसमध्ये सांगितलं होतं. नेमकं तुम्ही त्याबाबत काय सांगू शकता?
हा हा हो, त्यांचं नेताच आता त्या ह्याच्यात आहे, कार्यकर्त्यांचं काय घेऊन बसलाय, नेत्यांच्या आधिपत्याखालीच चाललंय ना सगळं. मकरंद पाटील हे सगळं त्यांचे अधिकृत पत्र आहे, म्हणजे त्यांनी मागणी करण्याच्या अगोदर आमदार तिकडं मागणी करतोय शासनाकडे की इथं डीपी बसवा म्हणून
पण दादा, ज्या डीपीडीसी मधून हा निधी दिला गेला याला पालकमंत्री अध्यक्ष असतात आणि सचिव कलेक्टर असतात, मग त्यांना पण तुम्ही त्याच्यात पार्टी करणार आहे?
दिला गेलाय. शंभर टक्के पार्टी करतोय आपण. कलेक्टर जे जे ह्याच्यात जे एम एस सी बीचे अधिकारी असतील किंवा कलेक्टर असेल, पालकमंत्री असतील, ह्या सगळ्यांना आपण तिथं पार्टी करतोय आणि त्यांच्या विरुद्ध पिटिशन दाखल करतोय.